माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाय माझी पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाय माझी पार्वती तू ग पार्वती तू. एक वडा दोन वडा वड्यासारखा वडा, एक वडा दोन वडा वड्यासारखा वडा. पार्वती आली घरी सडा रांगोळी काढा, पार्वती आली घरी रांगोळी काढा. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती फू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू. एक दामण दोन दामण दामणासारखा दामण, एक दामण दोन दामण दामणासारखा दामण. शंकर पार्वती येणार घरी बांधा या तोरण, शंकर पार्वती येणार आता बांधा या तोरण. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. एक काजवा दोन काजवा काजव्यासारखा काजवा, एक काजवा दोन काजवा काजव्यासारखा काजवा. गणपती येणार घरी मंडप सजवा. आता तू बाई फू फुगडी फू, दमला सकाळी ग माझी ग पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. एक चिक्कू दोन चिक्कू चिक्कूसारखे चिक्कू, एक चिक्कू दोन चिक्कू चिक्कूसारखे चिक्कू. पार्वती घरी आली लावा हळदी कुंकू, पार्वती घरी आली लावा हळदी कुंकू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. एक गोळी दोन गोळी गोळीसारखी गोळी, एक गोळी दोन गोळी गोळीसारखी गोळी. पार्वती आली घरा नैवेद्याला करा पुरणाची पोळी, आता पुरणाची पोळी. पार्वती आली घरा करा पुरणाची पोळी बाई पुरणाची पोळी. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. एक सखा दोन सखा सखासारखे सखा, एक सखा दोन सखा सखासारखा सखा. शंकर पार्वतीचा मुक्काम आहे आता आपल्या घरी पक्का, शंकर पार्वतीचा मुक्काम आहे आपल्या घरी पक्का. आता फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. फू बाई फू फुगडी फू, दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती तू. दमली सकाळी माझी पार्वती तू ग पार्वती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.